साहेब, हे राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
माझ्याकडे सांगतो तुम्हाला, मी वारकरी आहे.
हा हा
माझ्याकडे परमेश्वराकडे एवढीच विनंती आहे की ही कंपनी टिकली पाहिजे तर आम्ही टिकलो.
हा अहो साहेब, ही कंपनी कुठल्या मालकाची नसून शेतकऱ्यांची आहे. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालू केलेलं तंत्रज्ञान आहे.
<laughs> नाही नाही टिकली पाहिजे.
हे कधी बंद पडेल का? काय म्हणलं?
आमच्याकडे परमेश्वराकडे एवढीच कृपा आहे
हे आपल्या हातात आहे. टिकवायचं कोणाच्या हातात आहे?
शेतकऱ्याच्या.
आपल्या हातात आहे. शेतकऱ्यांनी चालू केले, शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत न्यायचं आहे ना. एकामेकाचं सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ, आहे का नाही?
सुपल.
हा जो उपक्रम आहे हे आपणच चालवायचा आहे पुढे.
आता कसं आहे, आमचा एक स्वभाव आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आणि उदास विचार पुढे कुणाचं घ्यायचं नाही, कुणाला द्यायचं नाही.
हा,
उत्तम प्रकाराचं धन कमवायचं आणि उत्तम प्रकारे लावायचं.
आणि तो शेवटपर्यंत टिकल, चिरंतर टिकल.
त्यामुळे आता म्हणजे ते आम्ही एवढं खरं वागत गेल्यामुळे ते आम्ही आठ लाखाचं कर्जबाजारी झालो आणि सगळ्यात महत्त्वाचं आता स्थिर एकदम निवांत आहे.
आणि त्यात तुम्ही आता स्थिर राहिले साहेब. तुमची मानसिकता आता कशी आहे, आहे का नाही?
आता कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही.
बर,
हा, माझा संस्थेचा हप्ता आहे, तो संस्थेचा हप्ता जातोय, मला घर खर्च चालतोय, सगळं काय व्यवस्थित होतं एकदम आनंद.
हा, सगळं आता आनंदात चालू आहे. हे किती महिन्यात? एका वर्षी झालं मिरच्या वापर चालू आहे.
एक एक वर्ष एक वर्ष.